तो प्रोग्राम आपल्याला सिलेक्ट राहील. आता हा आपल्याला बदलायचा असेल तर हा बटन दिलेला आहे.
हं, हं.
बदलत. आता यामध्ये जेवढे पण हे तुम्हाला प्रोग्राम दिसतात, यामध्ये वॉशपासून ड्राय पूर्णपैकी आहे.
अच्छा. हं,
म्हणजे मशीन कपडे पण धुईल, स्वच्छ पाणी पण घेईल, ड्राय पण करेल.
हं,
कोणताही प्रोग्राम आपल्याला घ्यायची गरज नाही, सगळा काही मशीन स्वतःच करेल.
हं,
समजा आपल्याला मिक्स कपडे आहे, तर तुम्ही कपडे टाकले, लिक्विड टाकले, 1 आणि 2 बस एवढाच आहे. पॉवर आणि स्टार्ट हा मिक्सवर येऊन जाते.
हं, हं,
या प्रकारे मशीन सेन्स करेल कपडे किती आहेत, त्या हिशोबाने तो याचा टायमिंग घेईल.
हं,
पण 40 मिनिटाच्या वरच राहील त्याचा टायमिंग. हे 5 40 मिनिटं घेतली आणि एकची वॉटर लेवल घेतली.
हं,
हा मिक्स कपड्यांसाठी, रेग्युलरसाठी फक्त 1 आणि 2.
हं. दुसरं काही दाबाच बटन दाबायचं नाही.
त्यास दुसरं कामच नाही. हा मिक्स कपडे असेल तर आपल्याला.
हं, हं,
पण समजा मळलेले आहे, खूप वाईट आहे, जीन्स आहे, आपल्याला थोडेफार स्वच्छ अधिक पाहिजे असेल तर कपडे लिक्विड टाकले, हा एक वेळा हा बटन दाबा, हा लाईट याच्यावर घ्या कॉटनवर, हा बटन दाबून त्याच्यानंतर स्टार्ट करा.
हं, हं,
हा पण कपडे सेन्स करेल, त्या हिशोबाने तो टायमिंग घेईल. त्याच प्रकारे समजा हा एक्सप्रेस दिलेला आपल्याला कमी मळलेले कमी कपड्यांसाठी 27 मिनिटाचा प्रोग्राम.
हं, हं,
त्याच्या खाली डेलिगेट्स आणि नाजूक कपड्यांसाठी स्टेन फायटर माती वगैरे लागलेली, याचा टाईम 1 तास 39 मिनिटे आहे. बल्की बेडशीट कव्हरसाठी, बेबी वेअर लहान मुलांचे कपडे, अँटी ॲलर्जन, आपल्या घरी कोणी पेशंट आहे, कोणाला ॲलर्जी आहे, आता आपण गरम पाण्यातून काढतो, यामध्ये मशीन स्वतःच पाणी गरम करून त्याचं जे हायजीन मेंटेन करण्यासाठी तो यूज होईल.
हं, हं.
आता हे तुमचे एवढे प्रोग्राम आहे, पण एवढा यूज न करता डेली यूजसाठी 1 आणि 2 हा मिक्स आहे
एकच बटन दोन. आधी हे दाबायचं, मग नंतर हे दाबायचं मिक्ससाठी.
आणि हे हा या प्रकारे 1-2 राऊंड घेईल, कपडे सेन्स करेल, त्या हिशोबाने त्या टायमिंग इथे दाखवून दिला आपल्याला.
हं,
हा रेग्युलरसाठी आहे, पण आपल्याला कधी कधी कमी कपडे राहतात, कमी याच्यात पाहिजे असेल तर एक दाबा, हा लाईट एक्सप्रेसवर घ्या, स्टार्ट करा.
हं. अच्छा.
हे दोन प्रोग्राम डेलीसाठी एकदम बरोबर आहे.
हं.
कोण मिक्स म्हणजे या आणि रेग्युलरसाठी कमी असेल तर जास्त वेळ द्यायची गरज नसते ना.
हां, हां, हां.
आता यामध्ये वॉशपासून ड्राय पूर्णपैकी आला, म्हणजे धुण्यापासून पिळणेपर्यंत. पण कधी कधी कपडे बाहेर धुतलेले आहे, फक्त पिळायचे आहे किंवा ओले झालेले आहे आपल्याला, तर कपडे यामध्ये टाका, हा बटन दाबा, मग हा स्पिनचं बटन जे दिसते लाईनवर क्लिक करा.
हं, हं.
12 मिनिटाचा टाईम दाखवेल इकडे. स्टार्ट केल्यावर तर 4 ते 5 मिनिटं मशीनमध्ये उरलेला पाणी असेल तर ते सोडेल, त्याच्यानंतर मशीन स्टार्ट होईल जेव्हा इकडे 8 मिनिटं येईल.
निघून जाईल.
तर कधी वाटतं ना म्हणजे 12 आले, 10 आले, असं आतापर्यंत स्टार्ट नाही आले, जेव्हा हा 8 मिनिटावर येईल तेव्हा जाऊन ते स्टार्ट होईल.
हं, हं. अच्छा.
म्हणजे फक्त पिळण्यासाठी.
हं.
बाप पण इकडचे यूज केले तर ते सगळं काही स्वतःच करेल, आपल्याला कोणता पण म्हणजे वेगळं करायची गरज नाही.
काहीच कामात गरज नाही. हं.
संपल्यावर एंड लिहून येईल, 1-2 बीप देईल, ऑटोमॅटिक बंद पडेल. मधातून लाईन गेली समजा अर्धा तासाचा प्रोग्राम आहे, 20 मिनिटातून लाईन गेली, जिथून गेली तिथूनच ते सुरू होईल.
अच्छा.
किंवा काही प्रॉब्लेम आली तर मशीन एरर देऊन थांबून जाईल, तिथूनच स्वतः चालू होईल तो.
जिथून गेली तिथून चालू होईल काय? अच्छा.
आपल्याला समजा दुसरी
15 मिनटं झाले आता कपडे धुवून आणि लाईन गेली.
याच्यावर आपण मशीन यूज केली आहे का कोणी?
नाही.
का कोणकोणते सेमी असतात मशीन, त्यामध्ये समजा लाईन गेली तर आपल्याला पुन्हा चालू करावं लागते.
हं, हं, हं.
हे जिथून गेली तिथून असेल आणि काही प्रॉब्लेम आली तर मशीन एरर देऊन थांबून जाईल. काही पण असेल तर त्याचा एक फोटो काढा आणि कंप्लेंट बुक करून द्या याच्यावर.
बरं.
हे 080 कस्टमर केअरचे नंबर दिलेले आहे. ठीक आहे.
बरं.
आता एका साईडला इकडे फिल्टर आहे आपल्याला जाडी प्रकारे.
हां.
हा ट्रान्सपरंट फिल्टर आहे, म्हणजे याचा कलर बदलला तर तुम्ही याला काढा, स्वच्छ करून वापस लावून द्या.
हं. अच्छा.
तो एकाच साईडला असते, काढून पाहू शकता तुम्ही.
हो का?
एक मिनिट, मी लावतो. काढून पहा, फक्त क्लिपच आहे तो.
काढून पाहू.
पहा ना मग क्लिप
काढून
एकच आहे.
सारखाच आहे बस.
असं.
बस त्याला दाबून द्या तर निघूनच येईल.
दाब.
दाबा ना त्याला,
रिमोट सारखं होड ना.
दाबायचं. अच्छा.
बस तेवढंच आहे.
आणि नंतर
बस त्याच प्रकारे स्वच्छ करून वापस लावून द्या.
ब्रश असं पण ठेवून द्यायचं.
ब्रशनं घासून असं ठेवून द्यायचं, म्हणजे प्रेस करायचं.
हे असते ना आपल्याला समजा म्हणजे धागे वगैरे त्यामध्ये.
आणि हे इकडचं नसते काही.
नाही नाही, फक्त एकच असते.
जाई माती गिती जमा थोडीशी.
आणि यामध्ये मशीन स्वच्छ करण्याचा कंपनीचा एक पॅकेट पण असते, ते 3 म्हणजे 3 एक महिन्यातून एकदा स्वच्छ करावं लागेल.
हा.
त्यांनी पण सांगितलं असेल डीलरनी.
हं, हं.
तो पॅकेट डायरेक्ट ड्रममध्ये टाका, 3 महिन्यातून एकदा पूर्ण एक पॅकेट पूर्ण.
क्लीन करायसाठी.
त्याच्यानंतर हो,
आपण पाहिलं ना.
हं.
त्याच्यानंतर हा बटन दाबा. चल मी तुम्हाला दाबून बना.
दाब ना.
त्याच्यानंतर तुम्हाला हे जे बटन दिसते, हा बटन काही सेकंद प्रेस करून ठेवा, जेपर्यंत तिकडे टपली नेऊन येत नाही.
अच्छा, डिले.
प्रेस करून पहा, प्रेस करून ठेवून द्या त्याला, जेपर्यंत त्याच्यावर लाईन म्हणजे टपली नेऊन येत नाही.
प्रेस करून ठेव.
ते लाईनवर क्लिक करा. आला, आता तुम्ही स्टार्ट करू शकता. नाही नाही, बस बस सोडून द्या ना. हा टपलीहून आला, मग सोडून द्या.
हं. अच्छा.
हा जे आहे मशीन तर स्वतः क्लिनिंगसाठी जाऊन जाईल. ते 3 महिन्यातून आपल्याला करावं लागेल.
बरं.
पण रेग्युलरसाठी मिक्स आहे आणि कमी असेल तर एक्सप्रेस आहे.
हं, हं. 30. मग आता याच्यात कपडे टाकून पाहू ना.
टाकू शकतो, झालाच प्रॉब्लेम.
आता तुमच्या हाताने दे ना टाकून.